संप्रदायाचा इतिहास जाणून आहेत.
इतिहास जाणून आहे.
अशी शंका कदाचित तुम्हाला निर्माण होईल की
शंका कदाचित तुम्हाला निर्माण होईल की
सगळ्या साधू संतांकडे जर पाहिलं वारकरी संप्रदायाच्या, तर एकाही साधू संताकडं
सगळ्या साधू संतांकडे जर पाहिलं वारकरी संप्रदायाच्या तर एकाही साधू संताकडं
विशेष अशी प्रॉपर्टी नव्हती.
विशेष अशी प्रॉपर्टी नव्हती.
एकमेव संत वारकरी संप्रदायातले एकनाथ महाराज की जे श्रीमंत संत होते, पण बाकीचे संत
एकमेव संत वारकरी संप्रदायातले एकनाथ महाराज जे श्रीमंत संत, पण बाकीचे संत
मग तरी सुद्धा तुकोबाराय प्रॉपर्टी कसं काय म्हणतात, संपत्ती कसं काय म्हणतात?
तरी सुद्धा तुकोबाराय प्रॉपर्टी कसं काय म्हणतात, संपत्ती कसं काय म्हणतात?
ऐका,
ऐका,
वास्तविक विचार केला तर वारकरी संप्रदायामध्ये जेवढे काही संत झाले ना, ते सगळे संत अठरा विश्वे दारिद्र्यामध्ये जगत होते.
वास्तविक विचार केला तर वारकरी संप्रदायामध्ये जेवढे काही संत झाले ना, ते सगळे संत अठरा विश्वे दारिद्र्यामध्ये जगत.
अठरा विश्वे दारिद्र्य.
अठरा विश्वे दारिद्र्य.
बऱ्याच गावात गेलं ना गुरुजी, अठरा विश्व म्हणतात लोक, अठरा विश्व.
बऱ्याच गावात गेलं ना गुरुजी अठरा विश्व म्हणतात, अठरा विश्व.
पण आज सांगतो मी तुम्हाला, विश्व म्हणजे जग आणि विश्वे हा गुणाकार आहे.
पण आज सांगतो विश्व म्हणजे जग आणि विश्व हा गुणाकार आहे.
जसं शाळेमध्ये असतं का नाही आठरून दहा, तसं अठरा विश्वे.
शाळेमध्ये असतं का नाही आठरून दहा, तसं अठरा विश्वे हे सोपं करतो.
हे पटत नसेल सोपं करतो अजून. अठरा गुणिले वीस बरोबर किती?
अठरा गुणिले वीस बरोबर किती?
शाळेत गेलतं का नाही इथं कोण? हा, अठरा गुणिले वीस
शाळेत गेलतो नाही? हा, अठरा गुणिले वीस
तीनशे साठ, अगदी बरोबर तीनशे साठ.
तीनशे साठ, अगदी बरोबर तीनशे साठ.
आणि मला एक सांगा, मराठी वर्ष किती दिवसाचं असतं?
मला एक सांगा, मराठी वर्ष किती दिवसात?
मराठी वर्ष तीनशे साठ दिवसाचं.
मराठी वर्ष तीनशे साठ दिवस.
याचा अर्थच असा आहे गुरुजी, तीनशे साठ ही दिवस दारिद्र्य, याला म्हणायचं अठरा विश्वे दारिद्र्य.
याचा अर्थच असा आहे गुरुजी, तीनशे साठ ही दिवस दारिद्र्य याला म्हणायचं अठरा विश्वे.
विठ्ठल.
ढोला ढोला ढोला
सगळ्या संतांचा विचार करा तुम्ही, सगळ्या संतांचा. अहो, संपूर्ण जगानं ज्या संप्रदायाकडे अत्यंत आदरानं कौतुकानं पाहावं असा वारकरी संप्रदाय ज्या संतांनी निर्माण केला, अशा संप्रदायाचे निर्माते साक्षात ज्ञानेश्वर महाराज, त्यांची काय परिस्थिती होती महाराज?
पाहावं वारकरी संप्रदाय निर्माण केला, त्या संप्रदायाचे निर्माते साक्षात ज्ञानेश्वर महाराज, त्यांची काय परिस्थिती होती?
तुम्हाला सगळ्याला माऊलींचा इतिहास माहिती आहे, त्यांनी आपल्या जीवनामध्ये भोगलेले हाल अपेष्टा माहिती आहे.
तुम्हाला सगळ्याला माऊलींचा इतिहास माहिती आहे, त्यांनी आपल्या जीवनामध्ये भोगलेले हाल अपेक्षा.
पण एक प्रसंग सांगतो जाताना, एकच प्रसंग,
एक प्रसंग सांगतो जाताना, एकच प्रसंग,
एकच प्रसंग, समाधीचा प्रसंग आहे.
एकच समाधीचा प्रसंग.
माऊलींचा एक हात निवृत्ती दादा दादानं धरलाय, एक हात देवानं धरलाय, आणि समाधी स्थळाकडे घेऊन जाताना दोन्ही बाजूला साधू संतांची मांदियाळी भरलेली आहे आणि जपी तपी संन्यासी महान योगी तुडुंब गर्दी आळंदीमध्ये.
माऊलींचा एक हात निवृत्ती दादानं धरलाय, एक हात देवानं धरलाय. समाधी स्थळाकडे घेऊन जाताना दोन्ही बाजूला साधू संतांची मांदियाळी भरलेली आणि जपी तपी संन्यासी तुडुंब गर्दी आळंदीमध्ये.
जिकडे बघावं तिकडे भगव्या पताका नाचतायत, जिकडे बघावं तिकडे पुंडलिक वरदाचा गजर चालू आहे, जिकडे बघावं तिकडे ज्ञानोबरांचा जय जयकार होतोय.
जिकडे बघावं तिकडे भगव्या पताका नाचताय, जिकडे बघावं तिकडे पुंडलिक वरदाचा गजर चालू आहे, बघावं तिकडे ज्ञानोबारायांचा जयजयकार होतोय.
आणि दोन्ही दुतर्फा दोन्ही बाजूला भरगच्च साधू संतांची मांदियाळी भरली माऊलींना निरोप देण्याकरता.
आणि दोन्ही दुतर्फा दोन्ही बाजूला भरगच्च साधू संतांची मांदियाळी माऊलींना निरोप देण्याकरता, कोण ज्ञानोबारायांना शेवटचं पाहण्याकरता, ज्ञानोबारायांचं रजकण आपल्या मस्तकाला लावावं याच्याकरता उभा आहे.
कोण ज्ञानोबरायांना शेवटचं पाहण्याकरता उभं आहे, कोण ज्ञानोबरांचे रजकण आपल्या मस्तकाला लावावं याच्याकरता उभं आहे. आणि महाराज त्या प्रसंगी त्या गर्दीमध्ये ज्ञानोबरायांची सगळ्यात छोटी बहीण मुक्ताई आणि सगळ्यात छोटा भाऊ सोपानाई उभे आहेत.
आणि महाराज त्या प्रसंगी त्या गर्दीमध्ये ज्ञानोबारायांची सगळ्यात छोटी बहीण मुक्ताई, सगळ्यात छोटा भाऊ सोपानाई उभे आहे.
आणि ऐका, जसं ज्ञानदादाला समोरून जाताना त्या चिमुकल्या मुक्तानं पाहिलं आणि महाराज तिला गहिवरून आलं आणि तिनं आपल्या शेजारी उभे असलेल्या सोपान काकाच्या गळ्याला कडकडून मिठी मारली आणि भर सभेमध्ये त्या भर समाजामध्ये मोठ्यानं हंबरडा फोडला.
आणि ऐका, जसं ज्ञानदादाला समोरून जाताना त्या चिमुकल्या मुक्तानं पाहिलं, गहिवरून आलं, आपल्या शेजारी उभ्या असलेल्या सोपान काकाच्या गळ्याला कडकडून मिठी मारली. भर सभेमध्ये त्या भर समाजामध्ये मोठ्यानं हंबरडा
तेव्हा सोपान काका पाठीहून हात फिरून म्हणतात, मुक्ते अगं काय करतेस हे तू?
अगं काय करतेस हे?
जाणाऱ्या व्यक्तीला नेहमी हसत मुखानं निरोप द्यायचा असतो आणि तू रडतेस.
जाणाऱ्या व्यक्तीला नेहमी हसत मुखानं निरोप द्यायचा असतो आणि तू रडतेस.
तेव्हा मुक्ती भरलेल्या डोळ्याने म्हणते, दादा सोपाना, माझं माझ्या ज्ञानदादावर किती प्रेम आहे हे जगाला दाखवावं म्हणून मी रडत नाही.
तेव्हा मुक्त भरलेल्या डोळ्याने म्हणते, दादा सोपाना, माझं माझ्या ज्ञान दादा जगाला दाखवा म्हणून मी रडत नाही.
मग
मग
कशा करता रडते?
कशा करता रडते?
ज्ञानदादाचं प्रेम रडवतं मला सोपाना.
प्रेम रडवतो मला सोपान.
तुला आठवतं आपण लहान होतो, आपले आईबाबा आपल्याला सोडून निघून गेले होते देहांत प्रायश्चित्ताला.
तुला आठवतं आपण लहान होतो, आपले आई बाबा आपल्याला सोडून निघून गेले होते देहांत प्रायश्चित्ताला.
त्यावेळेला कोणी नात्या गोत्याचं आपल्या जवळ नव्हतं, आपलं सांत्वन करायला कोणाचा आधार नव्हता.
त्या वेळेला कोणी नात्या गोत्याचा आपल्या जवळ सांत्वन करायला कोणाचा आधार नव्हता.
ओ आजी नव्हती, आजा नव्हता, मामा मामी काका काके कोणी नव्हतं.
कोणी नव्हतं.
त्यावेळी आपण चौघ भावंड एकमेकाच्या गळ्याला बिलगू बिलगू चार दिवस रडत होतो.
त्यावेळी आपण चौघ भावंड एकमेकाच्या गळ्याला चार दिवस रडत होतो,
अन्न पाणी नव्हतं.
अन्न पाणी नव्हतं.
आणि चार दिवसानं मात्र निवृत्तीदादानं सो आणि आपल्या या ज्ञानदादानं खांद्याला झोळी अडकून गावामध्ये मधुकरी मागण्याकरता गेले.
चार दिवसानं मात्र निवृत्ती दादानं सो आणि आपल्या या ज्ञान खांद्याला झोळी अडकून गावामध्ये मधुकरी मागण्याकरता गेले.
आणि गेल्यानंतर ऐक सोपाना, मधुकरी मागायला गेल्यानंतर गावातल्या एकाही घरानं मधुकरी वाढली नाही.
गेल्यानंतर ऐक सोपाना, मधुकरी मागायला गेल्यानंतर गावातल्या एकाही घरानं मधुकरी वाढली नाही.
उलट शिव्या दिल्या, संन्यासाची कार्टी म्हणून हिनावलं, गटारीतला चिखल काढून अंगावर फेकला.
उलट शिव्या दिल्या, म्हणून हिनावलं, गटारीतला चिखल काढून अंगावर फेकला.
तेव्हा माझा गरम डोक्याचा दादा निवृत्ती त्याला सहन झालं नाही आणि तो भर सभेत त्या माणसात म्हणला, आता मी एक वेळ अन्न अन्न करून मरील, पण तुमच्या पुन्हा दारात भीक मागा येणार नाही.
तेव्हा माझा गरम डोक्याचा दादा निवृत्त सहन झालं नाही.
चल ज्ञाना.
चल ज्ञाना.
आणि तडा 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 माघारी आला.
तडा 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 माघारी आला.
पण सोपाना हा ज्ञानदादा मात्र दगडासारखा उभा होता.
सोपाना ज्ञान दादा मात्र दगडासारखा उभा होता.
का? कारण त्याच्या डोळ्यासमोर आपले दोन चेहरे त्याला दिसत होते, जे चार दिवसापासून उपवासी होते.
का? कारण त्याच्या डोळ्यासमोर आपले दोन चेहरे त्याला दिसत होते. चार दिवसापासून उपवासी होते.
आणि माझ्या दादानं केवळ आपल्या दोघाकरता पाठ फिरवली.
माझ्या दादानं केवळ आपल्या दोघाकरता पाठ फिरवली.
गावात पुन्हा गेला, हात जोडू जोडू प्रार्थना करू लागला, मायबाप असं करू नका, आमच्या दोघाकरता नका देऊ, पण आमचे चिमुकले दोन भावंड आहेत घरी आणि गेले चार दिवस झालं उपवास आहेत, आम्हाला कोणाचा आधार नाही, आई बाबा सोडून आम्हाला निघून गेलेत, मायबाप तुम्हीच आता तुम आपलं गावच आमचं मायबाप आहे, असं करू नका मायबाप, काहीतरी द्या मायबाप.
गावात पुन्हा गेला, हात जोडू जोडू प्रार्थना लागला, मायबाप असं करू नका, आमच्या दोघाकरता नका देऊ, पण आमचे दोन भावंड आहेत चार दिवस झाले उपवास आहेत, नाही आई बाबा सोडून आम्हाला गेलेत, मायबाप तुम्हीच आता आपलं गावच आमचं मायबाप आहे, असं करू नका मायबाप, द्या मायबाप.
आणि तसं द्यायचं नसेल तर माझ्याकडून काही काम करून घ्या, मी वाटल ते काम करतो, शेण काढतो, झाडून काढतो, पाणी भरतो, वाटल ते काम करतो, पण मोकळ्या हाताने लावू नका मायबाप, तुमच्या पाया पडतो मायबाप, पाया पडतो.
तसं द्यायचं नसेल काही काम करू, वाटल ते काम करतो, शेण काढतो, झाडून काढतो, पाणी भरतो, वाटल ते काम करतो, मोकळे हाताने लावू नका मायबाप, तुमच्या पाया पडतो मायबाप, पाया पडतो.
आणि सोपाना हा माझा ज्ञान दादा लोकांच्या पाया पडायचा, पण पाया पडल्यानंतर या लोकांना दया माया येत नसायची.
आणि सोपाना हा माझा ज्ञान दादा लोकांच्या पाया पडायचा, पण पाया पडल्यानंतर दया माया येत नसायची.
पाया पडल्यानंतर जोड्या भरली लात माझ्या दादाच्या डोक्यात घालायची, पण वाढत नसायची.
पाया पडल्यानंतर माझ्या दादाच्या डोक्यात घालायची, वाढत नसायची.
पण लक्षात ठेव सोपाना, लोकाच्या लाता खाल्ल्या माझ्या दादानं, पण बाजरीचे शिळे तुकडे का होईना गोळा करून आणले आणि आपल्याला जगवलं, आपलं पोट भरलं, लहानाचं मोठं केलं.
पण लक्षात ठेव सोपाना, लोकांच्या लाता खाल्ल्या माझ्या दादानं, पण बाजरीचे शिळे गोळा करून आणले आणि आपल्याला जगवलं, पोट भरलं, लहानाचं मोठं केलं.
खरं सांगू, अरे आपले मायबाप जाताना सुद्धा जेवढं दुःख झालं नाही ना, तेवढं दुःख आता हा आपला दादा जाताना होतंय.
खरं सांगू, अरे आपले मायबाप जाताना सुद्धा झालं नाही ना, तेवढं दुःख दादा जाताना होते.
मुक्ताई रडते आणि त्यावेळी त्या मुक्ताईचे काय शब्द आहेत ऐका.
मुक्ताई रडते. त्यावेळी त्या मुक्ताईचे काय शब्द आहेत ऐका.
ती मुक्ताई म्हणते, ज्ञानदेव निवृत्ती भिक्षेशी जात आणि सोपान मज सांभाळीत.
ज्ञानदेव निवृत्ती
या प्रमाणावरून तुम्ही मायबाप सगळ्यांनी लक्षात घ्या, ज्ञानेश्वर महाराजासारख्या संताला, साधूला, थोर महापुरुषाला मधुकरी मागून दिवस काढावे लागले. ही ज्ञानोबारायांची परिस्थिती. तुकोबरायांची तरी काय वेगळी होती महाराज. तुकाराम महाराजांची तर अनेक दाखले देणारे प्रमाण आहेत, पण वेळ कमी आहे म्हणून काय प्रमाण शाब्दिक सांगतो. दुष्काळी आटीला द्रव्य नेला मान, स्त्री एक अन्न अन्न करता मेली. तुम्ही सगळे विंचुरेवाले बरं का, या प्रमाणाला अंडरलाईन करा. कुठल्या? द्रव्य नेला मान म्हणजे जोपर्यंत द्रव्य म्हणजे पैसा आहे ना तुमच्याकडे पैसा, तोपर्यंत मानाला इज्जतीला काय कमी नाही महाराज. फक्त पैसा पाहिजे बघा. हा, धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, फक्त खिशात पैसा पाहिजे महाराज.
सर्व मान्यता.
हा, तुमची नावं कुणी ठेवली? नावं नावं कुणी तर ठेवली असतील ना? नाही तुम्हाला अख्ख्या गावांना नाव ठेवू द्या, पण तुमचं असं पाळण्यात कोणतर नाव ठेवलं असेल ना? <laughs> कोणाच्या आत्यानं ठेवलंय आहे का नाही, कोणाच्या मामीनं मामानं ठेवलंय. तुमचं नाव ठेवते आत्या, मामा, मामी, काका, काकी, पण नाव बदलवतो त्याचं नाव आहे पैसा. पैसा तेरे तीन नाम, परशा परसू परसराम. हे आमच्या गावाकडचं सांगतो बरं का, हितला अजिबात सांगणार नाही. हा, तिकडे गेल्यावर इकडचा एखादा डायलॉग हाणील मी, पण आता सांगणार नाही. ज्याच्याकडे अजिबात पैसा नसतो का नाही त्याला आमच्या गावात परशा म्हणतात, परशा. ज्याच्याकडे बऱ्यापैकी पैसा त्याला परशू, आणि ज्याच्याकडे गडगंज पैसा त्याला परसराम. तशी ते रावणाची अवलाद असते, पण पैशामुळं परसराम. बरं, तिघाबर बोलायची पद्धती वेगळी. परशावर बोला असलं दमातच बोलतात माणसं, ए परश्या टाकी सतरंजी. परशुवर बोला असलं, ए परशु चल रे जरा सटाण्याला फिरायला जायचंय आपल्याला. आणि परसरामवर बोला असल्या पर हात जोडून, नमस्कार परसराम पाटील, आमच्या सप्त्याचा काल आहे बरं का तीन दिवसानं, या काल्याच्या प्रसादाला तुम्ही मजा बघा. परशा सतरंजी हात राहिला, परशु सटाण्याला हिंडायला, आणि परसराम पाटील विना वर्गणीचा काल्याचा प्रसाद पहिल्या पंक्तीला खायला. पैसा तेरे तीन नाम, परशा परशु परसराम. पैसा पाहिजे महाराज. तुकोबरायांकडे जोपर्यंत पैसा होता, तुकाराम शेठजी म्हणायचे लोक, तुकाराम शेठ म्हणायचे. पैसा संपल्यावर तीच लोक तोंडाव तुक्या म्हणायचे. हो, वेडा विचारी तुका. हो, कोपला पाटील गावचे हे लोक आता मजभीक कोण घाली. हो, तुकोबरायची परिस्थिती पूर्ण बिघडली, किंमत राहिली नाही. पण ऐका, ते तुकाराम महाराज होते, खचले नाहीत. आणि एक सांगू का तुम्हाला, परमार्थ करणाऱ्या माणसाने एवढं वाक्य घरी घेऊन जा. परमार्थ हा आहे ना, परमार्थ हा मनस्थितीवर अवलंबून असतो, वस्तुस्थितीवर अवलंबून असतो. वस्तुस्थिती तुमची कशी असू द्या, मनस्थिती चांगली असली का परमार्थ सफळ झाला महाराज. मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. तुकोबराय खचले नाहीत. उलट शेजारच्या गावात कीर्तनाला गेले आणि तिथल्या जर एखाद्याने विचारलं, महाराज तुमचं कसं काय घरचं, आम्ही लगेच सांगतो, असल ते बी सांगतो, नसल ते बी.
पण तुकोबारायांना विचारल्यानंतर तुकोबाराय काय म्हणायचे? माझं घरचं ऐकायचंय? मग सांगतो ऐका. हो, आम्ही सदैव सुडके, जवळ येता चोर धाके. हो, अशी आमची परिस्थिती आहे. म्हणजे तुमच्या घराजवळ चोर यायला घाबरतात. महाराज तुमच्या घरात कोण D I G, I P S, P S I असं कोण आहे का? नाही, तसं कोण कोण कोणी नाही आमच्यात. मग चोर काय यायला घाबरतात? महाराज म्हणले त्याचं कारणच असं आहे, एके दिवशी काय झालं, काही चोरटे चुकून तुकोबराच्याच घरात शिरले. घरावरची कौलं काढली चोरट्यांना, आत उड्या मारल्या. पण ऐका, रात्रभर अख्खं घर शोधलं, हा कोपरा शोध, तो कोपरा शोध, हे मडकं पहा, ते मडकं पहा, पण पहाटेपर्यंत सोन्याचा फुटका मनी नाही मिळाला आणि पैशाचा एक आणा नाही मिळाला. आणि मग चोरटे म्हणतात, ए अरे फुटक्या घरात शिरलोय आपण, चल बाहेर. आणि जेव्हा चोरटे बाहेर येऊ लागले तेव्हा ऐका, चोरट्यानं काय पाहिलं दिव्याच्या उजेडामध्ये. ज्या महाराष्ट्रानं ज्यांना जगद्गुरू म्हणावं, ज्यांच्या नावाची पताका खांद्यावर घेऊन देहू पंढरपूरची वारी करावी आणि ज्यांनी लिहिलेल्या अभंगाची गावोगावी गाथा पारायण करावी, त्या जगद्गुरू जगत वंदनीय तुकाराम महाराजांच्या पोटची दोन लेकरं उघड्या जमिनीवर झोपली होती. आणि ऐका, पांघरायला तर नव्हतंच, अंग झाकायला कपडा सुद्धा नव्हता. आणि दिवस काय उन्हाळ्याचे नव्हते, कडाक्याच्या माघ महिन्यातली, पौष महिन्यातली कडाक्याची थंडी. तसल्या कडाक्याच्या थंडीत ती दोन लेकरं कुत्र्याची पिल्लं कशी इवळत्यात गारट्यात, तशी इवळत होती महाराज. आणि हे त्या चोरट्यानं बघितलं बरं का, चोरट्यानं, तेव्हा चोरट्याच्या डोळ्याला पाणी आलं. आणि एक चोरटं दुसऱ्या चोरट्याला म्हणतंय, कारण आपल्या लेकरासारखी लेकरं आहेत र, सकाळपर्यंत जिवंत दिसायची नाहीत. दुसरा म्हणला, हो ना, ते पलीकडचं माझ्या बाळ्यागतच दिसतंय. तुम्हाला खोटं सांगत नाही, चोरट्याला दया आली. आणि एका चोरानं एवढी थंडी असताना सुद्धा स्वतःच्या अंगावरची लाल रंगाची शाल काढली आणि त्या दोन पोराच्या लेकरांच्या अंगावर टाकली. कुणी? चोरट्यानं. चोरट्यानं, बुवानं नाही, चोरट्यानं नाही, नाही, चोरट्यानं. आणि जेव्हा बाहेर आले चोरटे तेव्हा चोरट्यानं तुकाराम महाराजांच्या घराचं दर्शन घेतलं आणि देवाला प्रार्थना केली, देवा हे बघ, ह्या घरासमोरच तुला सांगतो, स्पष्ट ताकीद करतो, आम्ही मरेपर्यंत चोऱ्याचाच धंदा करणार आहे. हो ना, करून कुठला I T नाही, कोर्स नाही, आता हेच करावं लागणार आहे मरेपर्यंत. आम्ही मरेपर्यंत चोऱ्याच करणार आहे. पण एक सांगतो देवा तुला, चोरी करायला गेलेल्या घरी आम्हाला फुटका मनी नाही मिळाला तरी चालल, तरी चालल, पण हे असलं घर पुन्हा चुकून दाखवू नका राव. का अहो हिथं पदरच द्यावं लागतं या. जवळ येता चोर धाके. एवढंच नाही, मी आळंदीला राहत असताना, शिकलो नाही मी आळंदीत काय, पण राहत असताना बरं का, आळंदीत राहत असताना सदानंद गुरुजींचे काही कीर्तन ऐकले मी. गुरुजी एक वाक्य सांगायचे महाराज, ते वाक्य अजून जरी माझ्या समोर आलं ना तरी माझ्या डोळ्याला पाणी येतं बघा. ते वाक्य असं होतं, सदानंद गुरुजी म्हणायचे तुकाराम महाराजांची अशी परिस्थिती होती की तुकाराम महाराजांच्या स्वयंपाक करायच्या चुलीवर हरळी नावाचं गवत उगवलं होतं. यावरून मायबाप तुम्ही विचार करा, त्यांची चूल किती दिवस पेटली नसेल. आता सगळ्या महाराज लोकांची माफी मागून मी बोलतो, आता त्यांच्या अभंगावर बोलणाऱ्या माझ्यासारख्या लाखो कीर्तनकाराचं गॅस पेटतात. तुकोबरायांची परिस्थिती. मग तुम्ही तर म्हणता, तुकोबाराय म्हणतात की माझी प्रॉपर्टी, माझी प्रॉपर्टी. प्रॉपर्टी ही दोन प्रकारची असते. एक सेवेची प्रॉपर्टी असते आणि दुसरी संपत्ती, पैशाची प्रॉपर्टी असते. महाराज आध्यात्मिक लोक संपत्तीच्या प्रॉपर्टीला किंमत देत नाहीत. म्हणून आमच्या भागामध्ये जर तुम्ही आला फलटणच्या दक्षिण भागाला तर तिथं गोंदवले म्हणून गाव आहे, तिथं ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आहेत. त्यांचं एक वाक्य आहे, गोंदवलेकर महाराज म्हणायचे माझ्याकडे जे भक्त येतात ना त्यांच्याकडे गाड्या किती आहेत, पैसा किती आहे हे मी बघत नाही, त्यांच्याकडे सोनं किती आहे हे बघत नाही, मग ते किती समाधानी आहेत हे मी बघतो. तुम्ही कुठल्या प्रॉपर्टीला किंमत देताय याला महत्व आहे. आणि आध्यात्मिक लोक बाहेरच्या प्रॉपर्टीला किंमत देत नाहीत, मग सेवेच्या प्रॉपर्टीला किंमत देतात. मग तुमची अशी प्रॉपर्टी आहे तरी कोणती जो जी तुमच्या पूर्वजांनी कमवली? महाराज म्हणतात उपवास पारणे राखीला दारवंटा केला भोगवटा आम्हा लागी. उपवास केले, उपवास एकादशीचा उपवास. पारणे म्हणजे पाच पर्व तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, नृसिंह जयंती, रामनवमी, कृष्ण जन्माष्टमी, शिवरात्र, असे पाच पर्व आणि एकादशीचे उपवास. आता आमच्यात बी बरेच बुवा लोक सुद्धा एकादश पकडत नाहीत महाराज, आहे ना, बुवा लोक सुद्धा एकादश पकडत नाहीत. विचार करा किती खेदाची गोष्ट आहे महाराज. आणि काय काय असे वारकरी आहेत, कीर्तन करत नाहीत, अभंग म्हणता येत नाही, पण दशमीपासून एकादश करतात. दशमीपासून एकादशी करणारी माणसं आहेत. आणि त्यापैकीच हे पवार कुटुंब आहे बरं का. बापू जे होते ना, हो, त्यांचं इतकं वाहून घेतलं होतं त्यांनी अध्यात्माला, सतत अध्यात्माचं चिंतन, सतत वाचन आणि गुरुवर्य हरिभाऊ महाराजांचं मार्गदर्शन, एवढ्या थोर महात्म्यांच्या छत्रछायेखाली त्यांचं परमार्थ चालू होता. कीर्तन वगैरे करत नव्हते, अभंग कधी म्हणत असतील कदाचित नसतील, पण आद्या परमार्थ खूप मोठा होता. महाराज म्हणतात उपवास पारणे राखीला दारवंटा. दारवंटा म्हणजे सेवा, हा दारवंटा, सेवा केली. जन्मोजन्मी आम्ही जोडिली भक्ती, तेने तुझी प्राप्ती झाली देवा. भक्तीचंच दुसरं नाव सेवा आहे, दारवंटा आहे. म्हणून राखीला दारवंटा. आणि हा जो सगळा भोगवटा केला केवळ आमच्याकरता केला भोगवटा आम्हा लागे. आणि महाराज म्हणतात देवा केवळ आम्ही पूर्वजांच्याच पिठावर रेगोट्या ओढत नाही, आम्ही सुद्धा रात्रंदिवस त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचीच परंपरा जपत जपत आम्ही परमार्थ करतोय. आणि असा परमार्थ करत असताना तुम्ही जर आम्हाला मोकललं, ढकललं, बाजूला केलं तर देवा ह्याच्यामध्ये लाज आमची जाणार नाही, लाज तुमची जाणार आहे. अभंगाचं शेवटच्या चरणात महाराज म्हणतात, देवा त्यांची परंपरा हे आम्ही त्यांच्या पश्चात या ठिकाणी चालवतोय, तर ती चालवत असताना तुम्ही जर आम्हाला ढकललं, बाजूला केलं, मोकललं तर ह्याच्यामध्ये लाज आमची नाही जाणार, तुमची जाणार आहे. तुका मोकलीचा लाज कोणा, ह्याच्यामध्ये लाज तुमची जाणार आहे. यथामती यथा अवकाश अभंगाचं चिंतन या ठिकाणी अगदी तोडकं मोडकं मांडण्याचा प्रयत्न केला.